नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपण आता आहोत चौधरी वस्ती करून डाऊन टाऊनकडे जाणाऱ्या या रोडवर आहे आपण आता. या रोडचं अर्धवट काम तुम्ही बघताय. गेले कित्येक वर्ष हा रोडचं काम असंच अर्धवट अवस्थेत आहे. आणि या रोडचं काम किती वर्षापासून चालू आहे हे आता नागरिकांनीच या व्हिडिओच्या कमेंटमध्ये करून सांगावं आणि नागरिकांना होणारा त्रास ही आपल्या व्हिडिओमध्ये आपण कमेंट करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, गेले 4 ते कमीत कमी 4 वर्षापासून हे काम या रोडचं या ठिकाणी असं अर्धवट अवस्थेमध्ये. आता तरी किमान एक लाईन या बाजूची या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. संबंधित ठेकेदार आणि त्यांची या कामाशी असलेली मुदत ही कधीच संपून गेलेली आहे. मग ज्या मुदतीत त्यांनी काम करायला पाहिजे होतं ते काम संबंधित ठेकेदारांनी या ठिकाणी केलेलं नाही. आणि असंच यासारखे आणखी बरेच रोड या आपल्या खराडी भागामध्ये आहेत की ज्यांची मुदत संपून गेलेली आहे कामाची, तरी ही काम अजून त्याच पद्धतीने हळूहळू हळूहळू चाललेली आहे. ही खराडीमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी ही परिस्थिती दिसते. याच्या अगोदर आपण खराडी सेंट्रल चौकापासून चौधरी वस्तीकडे येणाऱ्या रोडवर आपण काम केलं होतं आणि ते काम पूर्ण करून घेण्यासाठी आपण बराच पाठपुरावा त्या ठिकाणी आपण केला होता. ते काम पूर्ण पण झालं. आता या ठिकाणी तुम्हाला दिसते मार्बेला म्हणून सोसायटी आहे. या सोसायटीमधील अनेक नागरिकांनी आपल्याकडे तक्रारी केलेल्या होत्या. खेडपाटरे ठुबेनगरमधील काही नागरिकांनी आपल्याला या ठिकाणी तक्रारी केलेल्या होत्या की संबंधित कामाबद्दल आपण पाठपुरावा करावा, म्हणून आपण परत एकदा या ठिकाणी आपण आलोय आणि हा पुन्हा तुम्ही आता बघताय ही परिस्थिती. हे काम तात्काळ पूर्ण होण्यासाठी आपण संबंधित पथ विभागाकडे या ठिकाणी आपण पाठपुरावा करणार आहोत. लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊन खराडीकर नागरिकांना याची सेवा मिळावी या भावनेतून आपण या कामाचा पाठपुरावा करणार आहोत. बघूया आता पुणे महानगरपालिका किती तत्परतेने या सर्व गोष्टींना गांभीर्याने घेऊन तात्काळ कामाचे पूर्णत्वाकडे कसं जाईल यासाठी प्रयत्न करेल. बघूया, चला पुन्हा भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय. या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये कमेंट नक्की करा की किती वर्षापासून हा रोड या ठिकाणी पेंडिंग पडलेला आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.